हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मित्रांनो तुम्ही? I hope की तुम्ही मस्त असाल, मजेत असाल आणि माझे व्हिडिओ पाहत असाल. मी देखील मस्त आहे, मजेत आहे आणि तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. तर आज देखील तुमच्यासाठी एक नवीन टॉपिक आणलेला आहे. हा टॉपिक मुंबईमधलाच आहे. मुंबईमध्ये कल्याण या ठिकाणी हा ही घटना घडलेली आहे. मराठी माणसाला अपमानास्पद बोललं गेलेलं आहे. हाच प्रकार तुम्ही सोशल मीडियावर पाहिला असेल, टी व्हीवर बातम्यांमध्ये देखील ऐकलेला असेल. तर काय आहे हा पूर्णपणे घडलेला प्रकार, नक्की काय घडलं होतं त्या दिवशी आणि कसा घडला हा प्रकार, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओला पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यावर बाजूचं बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी माझ्या चॅनलवर जे महत्त्वपूर्ण व्हिडिओ अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही व्हिडिओ तुमच्यापासून स्किप होणार नाही. तर जास्त वेळ वाया न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही मराठी माणसे घाण आहात, तुम्ही मटण मच्छी खाता, तुमच्यासारखे मराठी माणसं माझ्याकडे झाडू मारायला आहेत, असे म्हणत akhilesh shukla हे परप्रांतीय व्यक्तीने मुंबईमध्ये एका मराठी कुटुंबाला मारहाण करण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. कल्याणमधील योगीधाम परिसरातील अजमेरा हाईट्स या सोसायटीमध्ये राहणारे हे व्यक्ती अगदी किरकोळ कारणावरून गुंडांना बोलवून एका मराठी कुटुंबाला ह्या व्यक्तीने मारहाण केलेली आहे. या घटनेमध्ये तीन जण जखमी असून एकावरती अजूनही सायन हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहे. सोसायटीमध्ये चौकशी केल्यावर असे लक्षात आले की akhilesh shukla या आधी सुद्धा वादग्रस्त प्रकरणात समोर आलेले आहेत. अनेक मराठी माणसांना शुक्ला याने त्रास दिलेला आहे असा आरोप सोसायटीतील लोकांनी केलेला आहे. हे akhilesh shukla M T D सीमध्ये अकाउंटंट म्हणून कामाला आहेत आणि मराठी माणसांशी त्यांचं वागणं अतिशय विचित्र आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आरोपी akhilesh shukla यांना एम टी डी सीमधून लगेचच निलंबित केलेलं आहे आणि ते म्हणाले की जे माज करतात त्यांचा माज उतरवल्याशिवाय गप्प बसणार नाही. मुंबई आणि महाराष्ट्र ही मराठी माणसाची होती, आहे आणि राहील, अशा कडक शब्दात त्यांना सुनावण्यात आलेले आहे. तर संपूर्ण व्हिडिओ, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर जर अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तर एम टी डी सीमध्ये अकाउंट मॅनेजर असलेल्या akhilesh shukla यांचे कुटुंब कल्याणमधील योगीधाम येथे राहतात, तर त्यांच्या शेजारी वर्षा कळवीकट्टे हे कुटुंब देखील राहतात. त्या दिवशी झाले असे की शुक्ला यांच्या पत्नी गीता शुक्ला सकाळी देवपूजा करून त्यांनी दारात धूप लावला आणि धूपचा धूर समोर राहत असलेल्या कळवीकट्टे यांच्या घरात जात होता. पण ही काही एक दिवसाची गोष्ट नव्हती, हे नेहमीच घडत होतं. या कळवीकट्टे यांच्या घरात त्यांच्या वयोवृद्ध सासू आणि लहान मुलगा देखील आहे. या धुराचा या दोघांनाही त्रास व्हायचा. त्यामुळे या आधी सुद्धा शुक्लांकडे कळवीकट्टे यांनी विनंती केली होती, तुम्ही हा जो धूप लावता त्याचा आम्हाला प्रचंड त्रास होत आहे, पण हा तुम्ही धूप जो लावताय तो धूप लावणे बंद करा. पण शुक्ला कुटुंब हे ऐकत नव्हते आणि धूप लावणं बंद करत नव्हते. त्यामुळे त्यांना कळवीकट्टे या कुटुंबाला खूपच त्रास होत होता. तर नेहमीप्रमाणे गुरुवारी देखील गीता शुक्ला यांनी दारामध्ये धूप लावला आणि त्या धुपाचा जेव्हा त्रास व्हायला लागला तेव्हा कळवीकट्टे यांच्या सासूबाई शुक्ला यांच्या घरी गेल्या आणि त्यांनी त्यांना विनंती केली. त्या म्हणाल्या, तुम्ही रोज धूप लावण्यापेक्षा कधीतरी धूप लावत जावा, कारण की ह्या धुपाचा आम्हाला खूप त्रास होतो, आम्हाला दरवाजा बंद करून बसावे लागते. त्यावर गीता शुक्ला यांनी लगेचच त्यांचे पती akhilesh shukla यांना बोलावून घेतले आणि कळवीकट्टी यांच्याशी भांडायला लागले. त्यांच्या अंगावर जाऊन ते त्यांच्याशी भांडण करू लागले. तर आजूबाजूला राहणारे लोकांनी मध्यस्थी करण्याचा, समजवण्याचा प्रयत्न केला. त्यातच दोन देशमुख बंधू समोर आले, मध्यस्थी करून समजवण्यासाठी गेले. तर अर्धा ते एक तासांनी यांचं हे सगळं सगळं शांत झाल्यानंतर प्रत्येकजण आपापल्या घरी गेले. शुक्ला त्यांच्या घरी गेले, कळवीकट्टे त्यांच्या घरी गेले आणि देशमुख दोघं बंधू होते, जे भाऊ भाऊ होते, ते देखील त्यांच्या घरी गेले. पण काही वेळाने देशमुख यांच्या घरची बेल वाजली आणि त्यासाठी देशमुख बंधूंनी दार उघडला. शुक्ला यांनी त्यांना बाहेर बोलावलं. तर देशमुखांना असं वाटलं की काही बोलण्यासाठी किंवा समजवण्यासाठी बाहेर बोलावलं असेल. शुक्ला यांनी काही न बोलता अभिजित देशमुख यांच्या डोक्यावर धारदार शस्त्राने वार केला, असा असा आरोप धीरज देशमुख यांनी केला आणि त्या वारामध्ये ते गंभीर जखमी झाले. त्यांच्यासोबत अजून दोघं तिघं जण पण जखमी झाले आणि त्यांच्यावर उपचार केले असता बाकीच्यांना आता घरी पाठवण्यात आलेलं आहे. मात्र अभिजित देशमुख यांची यांना जास्त मार लागल्यामुळे अजूनही ते सायन रुग्णालयात आहे. तर ही अशी पूर्ण घटना घडलेली होती कल्याणमधील योगीधाम परिसरात. तर एवढा उच्च प्रभू आणि एवढ्या मोठमोठ्या टॉवरमध्ये राहणारे एवढे शिक्षित लोक असा प्रकार घडतात. तर ह्या घटनेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील मला कमेंट करून सांगा. भेटूया असाच नवीन पुढचा व्हिडिओ घेऊन. आणि हो, जायच्या आधी सबस्क्राईब करून जावा, तुमच्या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. तर भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय, काळजी घ्या, नमस्कार.